अंदरसूल येथे निकॉन मेडिकल मार्फत जनरीक औषधे मिळणार 80% स्वस्त दराने. ठिकाण बँक ऑफ बडोदा शेजारी, येवला, छत्रपती संभाजीनगर रोडवर. नमस्कार, लोक9 न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सुजित अमृतसा खानापुरे यांच्या संकल्पनेतून व केंद्र शासनाच्या माध्यमातून अंदरसूल येथे निकॉन मेडिकोजचे नुकतेच मनोज दिवटे, प्रदेशाध्यक्ष, विणकर प्रकोष्ठ, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली तसेच भाजपा जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या मेडिकलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व पाहुण्यांना शाल, श्रीफळ व फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आज आमचे मित्र सन्माननीय सुजित भाऊ खानापुरे यांच्या जनरिक मेडिकलचे उद्घाटन सन्माननीय सरपंच कविताताई, उपसरपंच सोमनाथ भाऊ रोकडे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र अध्यक्ष मनोज भाऊ दिवटे, त्याचबरोबर मित्र परिवार यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर सुजित भैयाचे पूर्ण कुटुंब या सर्वांच्या उपस्थितीत आज हा समारंभ पार पडला. आज या मेडिकलमध्ये जे जनरीक औषध असणार आहे, तर त्याचे सर्वसाधारण जनतेला खूप मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. तर जनरीक औषधे म्हणजे की 30 ते 70 टक्क्यापर्यंत या इतर केमिस्ट शॉपपेक्षा त्यात सवलत असते. त्यामुळे असे सर्वसाधारण जनतेची सेवा सन्माननीय सुजित भाऊंच्या हाताने होणार आहे. त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो.
आज आपल्या अंदरसूल नगरीमध्ये आमचे सन्मित्र सुजित भाऊ खानापुरे यांनी निकॉन मेडिकोज या नावाने नवीन दुकानाचं शुभारंभ केलेला आहे. सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून देशातील नागरिकांना स्वस्तात औषधे उपलब्ध व्हावी याकरिता जेनेरिक मेडिकलचं इथं शुभारंभ झालेला आहे. आणि आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने मी सुजित भाऊ खानापुरे यांना शुभेच्छा देतो आणि अंदरसुलात परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या जेनेरिक मेडिकलचा जास्तीत जास्त उपयोग करावा.
निकॉन मेडिकोज जनरिक आधार हे आपण फ्रँचायझी घेतली आहे. त्यामध्ये 80%पर्यंत रुग्णांना सूट भेटणार. रुग्णसेवा ही समाजसेवा या याच्याप्रमाणे आपण चालून रुग्णांची सेवा करणे हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे आपण पेशंटला किती किती कमी भावामध्ये काही हे करून देतो आहे, त्यामध्ये आपण हे करणार तर आपण निकॉन मेडिकोजमध्ये यावे आणि आपले जनरिक औषधे घ्यावे.
अंदरसूल गावामध्ये युनिकॉर्न मेडिकोजचे आज उद्घाटन झालेले आहे. त्याबद्दल खानापुरे परिवाराला अंदरसूल ग्रामपंचायतीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.